पातूर पंचायत समिती अंतर्गत आलेगाव येथील देशमुख महाविद्यालयातील परीक्षा केंद्रावर शिक्षक कॉपी पुरवत असल्याचा फोटोचा दावा 2 दिवसापासून सोशल मीडियावर केला जातोय. मात्र शिक्षक कॉपी पुरवत असल्याचा आरोप व दावा केंद्र संचालक जे. डी. कंकाळ यांच्यासह चांदणी पोलिसांनी फेटाळला आहे. कोणत्याही परीक्षा केंद्रावर गोंधळ किंवा कॉपी पुरवत असल्याचे आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा संबंधित अधिकाऱ्यांसह चांदणी पोलिसांनी दिला आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव येथील देशमुख महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर चक्क शिक्षकच विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचा प्रकार उघडकीस आल्याची चर्चा गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावर सुरू आहे. मात्र असा कुठलाही प्रकार उघडकीस आला नाही, असा दावा केंद्र संचालक व चांदणी पोलिसांनी केला आहे. तरीही या प्रकाराशी संबंधित शिक्षण विभागाचे अधिकारी चौकशी करीत आहे. शिक्षक कॉपी पुरवत असल्याचा पुरावा आढळल्यास शिक्षकाविरुद्ध कारवाई केली जाईल, असा इशारा शिक्षण विभागाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आहे. प्रतिनिधी नाशिर शेख.
मी केंद्र संचालक 0194, विजयाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय आलेगाव. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 पासून इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ पुणे आणि मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार कॉफीमुक्त अभियान सुरू आहे. मी माझ्या केंद्रावर कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार नाही, गैरप्रकार नाही, कॉफीमुक्त अभियान आहे. या क्षेत्रामध्ये मी जवळपास 20-22 वर्ष झाले आहे. केंद्र संचालक आणि उपकेंद्र संचालक म्हणून सुद्धा मी माझं कार्य केलेलं आहे. या अगोदर बऱ्याच वेळा विनाकारण मला बाहेरचा कोणाचा त्रास नसला पाहिजे, पत्रकार वगैरे किंवा कोणी तसा प्रकार नसताना सुद्धा आणि बाहेरील लोकांचा त्रास असेल तर त्याला मी काही करू शकत नाही. तरीसुद्धा मी माझे गट शिक्षणाधिकारी DC 10 यांच्याकडे तशा प्रकारचा प्रस्ताव दिलेला आहे. अतिरिक्त बैठक पथकाची मागणी केलेली आहे. अतिरिक्त पोलीस कुवत मागितलेली आहे आणि मला यापुढे त्रास होऊ नये आणि अशा बातम्या कधीच्या आणि केव्हाच्या ह्या विनाकारण पसरवू नये आणि केंद्राला बॅड इफेक्टमध्ये नेऊ नये, केंद्राची बदनामी करू नये, असं माझं म्हणणं आहे.
मी PSI Sanjay Kole, police station Chandni येथे नेमणुकीस असून विजयाताई देशमुख विद्यालय आलेगाव येथे अचानक आम्ही भेट दिली असता आज सकाळी ठाणेदार रवींद्र लांडे यांनी पण भेट दिलेली आहे. इथे आमचा पुरेसा बंदोबस्त नेमलेला आहे. एक आमचे होमगार्ड सैनिक आहे, परत दोन अंमलदार आहे, पोलीस अंमलदार इथं लावलेले आहे. 11 तारखेपासून परीक्षा सुरू झालेली आहे. इथले वातावरण पाहता एकदम शांततेत चालू आहे व इथले जे JD. Kankal संचालक आहे यांनी कॉपीमुक्त अभियान राबविले आहे. त्यामुळे इथं असा कुठलाही प्रकार आम्हाला आढळून आला नाही व पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्ही त्यांना संपूर्ण सहकार्य करण्यास तयार आहोत.
व येथील प्रशासन जे शासनाचे आदेश आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच शिक्षण मंत्री यांच्या आदेशाने व्यवस्थित इथे शांततेत परीक्षा सुरळीत सुरू आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.